नमस्कार, शुभांगी फ्लेवर्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दिवाळी आली की सगळीकडे उजेडाचं वातावरण असतं आणि दिव्यांशिवाय तर सणच अपूर्ण वाटतो. म्हणून आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मेणबत्ती आणि तेल वापरून ग्लिटरने सुंदर दिवा कसा सजवायचा. ही एकदम सोपी, कमी खर्चात आणि कमी वेळेत होणारी आकर्षक सजावट आहे. चला तर मग सुरू करूया. इथे मी मातीचे दिवे घेतले आहे. दिव्यांना आपण पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवूया, जेणेकरून हे दिवे जास्त तेल शोषून घेणार नाही. दिवे मी पाण्यात रात्रभर ठेवले होते. सकाळी हे काढून सुकवून घेतले. आता मी इथे एका कढईत तेल घेऊन गरम करायला ठेवलं आहे. हे तेल साधारण एक वाटी असेल. तेल थोडं गरम झालं की त्यात 2 मेणबत्त्या टाकलेल्या आहेत. 4 ते 5 मिनिटात ह्या मेणबत्त्या तेलात विरघळायला लागतात. मेणबत्त्या विरघळतात तोपर्यंत हे मिश्रण चमच्याने हलवत राहायचं. मेणबत्त्या विरघळल्यानंतर त्यातला दोरा आहे तो काढून ठेवावा. या दोऱ्याचा आपण पुढे उपयोग करून घेणार आहोत. आता मी इथे दिव्यांमध्ये फुलवाती ठेवून घेत आहे. ह्या फुलवाती आपण थोडंसं पसरून ठेवूया. फुलवाती ठेवून झाल्यावर आपण तयार केलेलं तेलाचं आणि मेणबत्तीचं मिश्रण त्यावर ओतून घेऊया. मी इथे दिवे सजवण्यासाठी ग्लिटर घेतले आहेत. हे ग्लिटर मला प्रत्येकी एक बॉटल 10 रुपयाला आलेले आहेत. आता हे ग्लिटर मी दिव्यांमध्ये टाकून घेते. इथे तुम्ही बघू शकता ग्लिटर टाकताच दिवा छान दिसायला लागलाय. अशा प्रकारे मी सर्व दिव्यांमध्ये वेगवेगळ्या रंगाचे ग्लिटर टाकून घेते. जर तुम्ही लांब वातीचे दिवे दिवाळीत लावत असाल तर तुम्ही लांब वात वापरूनही हे दिवे बनवू शकतात. जर हे मिश्रण घट्ट व्हायला लागलं तर तुम्ही याला परत गरम करून लिक्विड फॉर्ममध्ये आणू शकतात. आता अजून थोडे आकर्षक दिवे बनवण्यासाठी मी इथे 2 काचेच्या वाट्या घेतल्या आहेत. एका चमच्याला आपण काढलेला मेणबत्तीचा दोरा बांधून घेऊ आणि हा चमचा वाटीवर ठेवू, जेणेकरून त्या दोऱ्याचे एक टोक वाटीत राहील. आता यावर आपण तेलाचं मिश्रण ओतून घेऊ आणि ग्लिटर टाकून त्यालाही सजवून घेऊ. अशाच प्रकारे मी दुसरी वाटी तयार केलेली आहे.
आता हे दिवे थंड होण्यासाठी 4 ते 5 तास ठेवून देऊ. हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण जो चमच्याला दोरा बांधून घेतला होता तो कैचीने कापून घेऊ. अशा प्रकारे आपली दिवाळीची पूर्वतयारी झाली आहे. असे दिवे तयार केल्याने दिवाळीच्या घाई गडबडीत तेल सांडण्याचं टेन्शन नसते. आपण मुलांनाही हे काम देऊ शकतो आणि तेही न सांडता आनंदाने हे काम करतात. तर मग कशी वाटली आजची ही आयडिया? जर आवडली असेल तर नक्की एक लाईक द्या. व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.